नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की आता वल्लरीला पंधरा वर्षापूर्वीची घटना आठवते की आता इकडे सुषमा नोकरी मागण्यासाठी आलेली असते, परंतु वॉचमॅन तिला आत जाऊ देत नाही. त्यामुळे वल्लरीमध्ये पडते आणि वॉचमॅनला तिथून जायला सांगते. तेव्हा मात्र सुषमा तिची ओळख करून देते आणि साहेबांनी मला जॉबसाठी बोलवलं होतं असं सांगते. तेव्हा आता ती म्हणू लागते, पण रमाकांत भाऊजी ऑफिसची कामं घरी करत नाही, मी तुम्हाला सांगते तुम्ही त्या पत्त्यावर जा असं म्हणून आता सुषमा म्हणते ठीक आहे तुम्ही म्हणता मी त्याच प्रकारे करते आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता वल्लरीला आठवत असतं की तिने अजून काय केलेलं आहे. इकडे मात्र वल्लरी उदयकांतला फोन करून सांगते की तुम्हाला तुमच्या भावाचा म्हणजेच रमाकांतचा बदला घ्यायचा आहे ना, तर पैसे तुम्ही लावा आणि प्लॅन माझा आणि माणसं वगैरे सगळे मी पाठवते, त्यामुळे आता आपल्या दोघांचाही बदला पूर्ण होऊन जाईल. आणि इकडे मात्र आता तिला खूपच हसू येत असतं, तिने गेल्या पंधरा वर्षापूर्वी जे काही केलं असतं. इकडे मात्र आता ईश्वरी विचारू लागते की आई तुझं नाव सुषमा बदलून सुप्रिया कसं ठेवलं? तेव्हा मात्र आता इकडे तिच्या आईला सुद्धा सगळा घडलेला मागचा भूतकाळ आठवतो. त्यामुळे ती पुन्हा एकदा सांगत असते की खरं तर मला कळतं आहे की तुम्ही दोघींमध्ये आता एवढी समज आली आहे की तुम्ही दोघींना मी सांगितलेल्या गोष्टी समजू शकते. तर तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते पण आई तुला त्रास होणार असेल ना तर आम्हाला नाही ऐकायची ती गोष्ट. आणि नम्रताई म्हणते एखादी गोष्ट नाही माहीत पडली तर एवढं काय त्यात, त्यामुळे आम्हाला नाही ऐकायचं, जाऊ दे. दुसरीकडे मात्र आता अर्णव त्याचे लहानपणीचे फोटो काढून बसलेला असतो आणि त्याला आईची फार आठवण येत असते. इकडे मात्र आता मामा येतात आणि ते वल्लरीला म्हणतात की आता मला कळलंच पाहिजे तुझ्या डोक्यात काय सुरू आहे, या वेळेला मी शांत बसणार नाही. तेव्हा वल्लरी त्यांची कॉलर पकडते आणि ती म्हणते एकदा तरी माझ्या मनाविरुद्ध वागून तर बघा, मग बघा मी काय करते. दुसरीकडे मात्र पुन्हा तिला भूतकाळ आठवतो की ती त्या नोकराला सांगत असते की तुलाच पैसे भेटले आहे ना, त्यामुळे काम नीट करायचं. आणि इकडे रमाकांतच्या चहामध्ये गुंगीचं औषध मिसळलेलं असतं, त्यामुळे ते आता चहा त्यांना पाजतात. इतक्यात मात्र सुषमा तिथे येते आणि तिथे इंटरव्ह्यू चालू आहे असं मात्र दाखवण्यात येतं. त्यानंतर सुषमाला ते आतमध्ये पाठवतात आणि इतक्यात मात्र ती विचारू लागते की मी इथे इंटरव्ह्यूसाठी आले आहे, पण रमाकांत म्हणतो इथे इंटरव्ह्यूच नाही. तर तेव्हा ती म्हणते असं कसं शक्य आहे. इतक्यात रमाकांतला चक्कर येते, तर तेवढ्यात सुषमा त्याला सावरण्याचा प्रयत्न करते. तर तेवढ्यात पत्रकार तिथे पोहोचतात आणि आता त्यांच्या दोघांचे फोटो काढतात आणि त्यांचे लग्नाबाह्य संबंध आहे असं मात्र आता पेपरमध्ये छापून येतं आणि त्यांची दोघांची खूप बदनामी होते. दुसरीकडे वल्लरी मनाशी म्हणत असते, सात्विका तू माझ्यावर हात उचलून खूप मोठी चूक केली, त्यामुळे मी बदला तर घेणारच ना, तुझ्या आणि तुझ्या नवऱ्याचं आयुष्यही मी खराब केलं आणि ती बिचारी सुषमा माझ्या प्लॅनमध्ये अडकली, पण आता कोण काय माझं वाकडं करून घेणार आहे असं म्हणून आता वल्लरी मात्र खुश होत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.